Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माघी गणेश जयंतीनिमित्तच काही गोष्टी जाणून घेणार आहोत. त्यामध्ये काही सेवांचा समावेश असणार आहे, काही उपाय देखील असणार आहे. त्यामुळे दिव दिवसभरामध्ये आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. हिंदू धर्म मान्यतेनुसार कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या आशीर्वादानेच केली जाते, म्हणून भगवान गणेशाला प्रथम पूजनीय स्थान आहे. माघ महिन्यातील गणेश जयंती माघ विनायक चतुर्थी किंवा गणेश जयंती म्हणून ओळखली जाते. आता दोन हजार पंचवीस वर्षातील माघी गणेश जयंती नेमकं एक तारखेला आहे की दोन तारखेला असा अनेकांना प्रश्न निर्माण झालेला आहे. तर त्याचंही उत्तर आपण जाणून घेऊया आणि शुभ मुहूर्त नेमकं पूजेचा काय आहे हे देखील जाणून घेऊया. तर बघा, हिंदू पंचांगानुसार माघी गणेश जयंती शनिवारी म्हणजेच एक फेब्रुवारीच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सकाळी अकरा वाजून अडोतीस मिनिटांनी शुभ मुहूर्ताची वेळ सुरू होणार आहे. तर दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. या काळात भगवान गणेशाची विधिवत पूजा केली जाते. एक फेब्रुवारी रोजी गणेश जयंतीचा पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून अडोतीस मिनिटांपासून सुरू होणार असून तो दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच काय, तर गणरायाची पूजा करण्यासाठी दोन तास दोन मिनिटांचा अतिशय शुभ असा मुहूर्त आहे. तर शक्यतो प्रयत्न करा की ह्याच वेळेमध्ये आपल्या ज्या काही सेवा आहे, जे काही उपाय आहे ते करता येतील. पण अगदीच ह्या काळामध्ये जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही कधीही करू शकतात. फक्त जो राहू काळ असतो तो मात्र आपल्याला टाळायचा आहे. तर आता शनिवारचा जो राहू काळ असतो तो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत असतो आणि अर्थात आपली जी काही शुभतिथी आहे ती अकरा साडे अकरा नंतर सुरू होत आहे. त्यामुळे आता राहू काळाचा या ठिकाणी प्रश्नच निर्माण होत नाही, म्हणून घाबरून जाण्याचीही काही गरज नाही. तर बघा, ह्या दोन तासांमध्ये तुम्ही पूजा करण्याचा प्रयत्न करा, नाही शक्य झालं तर नंतर कधीही करू शकतात. आता शुभ मुहूर्त तुमच्या लक्षात आला असेल तर आपल्याला उद्याच्या दिवशी काय काय करायचं हे बघूया. तर बघा, माघी गणेश जयंतीच्या दिवशी सगळ्यात अगोदर लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर शक्य नाही झालं तरीही सूर्योदयापूर्वी आपल्याला अंघोळ वगैरे करून तयार राहायचं आहे. त्यानंतर शुभ्र स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. आता गणपती बाप्पा म्हटलं तर हिरवा रंग बुधग्रहाशी संबंधित असतो. गणपती बाप्पा बुद्धीचे दैवत आहे, त्यामुळे हिरव्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करा. नसेल तर दुसरे कपडे परिधान करायला हरकत नाही. त्यानंतर अंघोळ झाल्यानंतर आपल्या घरामध्ये गंगाजल शिंपडायचा आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे, अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर हळदीचं लेपन झाल्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजावर रिद्धी सिद्धीच्या नावाने दोन हळदी कुंकवाचे टिपके द्यायचे आहे. गणपती बाप्पांचंही स्मरण करण्या अगोदर रिद्धी सिद्धीचं स्मरण आपल्याला करायचं आहे, जेणेकरून रिद्धी सिद्धीचंही आपल्या घरामध्ये आगमन होईल, शुभ लाभ लिहून त्यांचं देखील आपल्या घरामध्ये आगमन होईल आणि गणपती बाप्पा देखील हसतमुखाने आपल्या घरात येतील आणि आपले विघ्न दूर करतील. अशा प्रकारे आपली दिवसाची जी सुरुवात आहे ती आपल्याला करायची आहे. मुख्य दरवाजावर तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्ही लावू शकतात. दारात छोटीशी रांगोळी काढायची असेल तर ती देखील तुम्ही काढू शकतात. आता ही झाली आपली सकाळची सुरुवात. त्यानंतर काय करायचं, तर आपल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते, त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक घालण्यासाठी तुम्ही पंचामृताचा वापर करा. अगदीच वेळेवर पंचामृत नसेल तर साधं पाणी किंवा दूध वापरलं तरीही चालेल, पण विशेष तिथींना तरी आपण पंचामृताचा वापर करायला हवा, त्यामुळे तो एक प्रयत्न करा. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करताना जर आपल्या मुलांना सोबत घेऊन बसला तर अतिउत्तम, त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी मदत मिळणार आहे. ते नसतील तर तुम्ही करायला हरकत नाही. अभिषेक झाल्यानंतर जे तीर्थ आहे ते घरातील प्रत्येक सदस्याला द्यायचं आहे. प्रत्येक सदस्याने जर ते तीर्थ प्यायलं तर निश्चितच शारीरिक मानसिक स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. आता त्यानंतर काय करायचं तर गणपती बाप्पांना ज्या आवडीच्या गोष्टी आहे त्या गणपती बाप्पांसाठी अर्पण करायच्या. त्यामध्ये लाल रंगाची फुलं जसं की जास्वंद आहे, नाही जास्वंद मिळालं तर गुलाब आहे, लाल रंगाचं फळ आहे, डाळिंब आहे किंवा सफरचंद आहे. जास्तीत जास्त लाल रंगाचा समावेश आपल्याला पूजाविधीमध्ये करायचा आहे, कारण गणपती बाप्पांना लाल रंगाची फुलं आणि लाल रंगाची फळं खूप आवडतात. त्यानंतर हिरवा रंग, हिरवा रंग हा बुध ग्रहाशी संबंधित आहे, त्यामुळे दुर्वा ह्या आपल्या पूजेमध्ये असायलाच हव्या. कमीत कमी अकरा दुर्वा का होईना आपल्याकडे असायलाच हव्या. आदल्या दिवशी आणून ठेवलेल्या असतील तर चालतील, दुसऱ्या दिवशी तुम्ही आणल्या तरीही चालणार आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजाविधी आपल्याला साध्या सुध्या पद्धतीने करायची आहे. धूपदीप लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. अर्थात नैवेद्यासाठी आपण गणपती बाप्पांचे प्रिय असलेले मोदकच ठेवत असतो, पण या व्यतिरिक्त गुळ खोबरं ठेवलं तरीही चालतं. तुम्ही मोदक बनवले तरीही गुळ खोबरं हे गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून आपल्याला ठेवायचंच आहे, ही विशेष काळजी घ्या. आता हे झाल्यानंतर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. तर उपायांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रभावी जो उपाय येतो तो म्हणजे काय, तर दुर्वांचा उपाय. दुर्वांचा उपाय कसा करायचा, तर तुम्हाला अकरा दुर्वांची एक जोडी बनवायची आहे. अकरा दुर्वा घ्यायच्या, अकरा दुर्वांची एक जोडी बनवायची. अशा प्रकारच्या तुम्हाला अकरा जुड्या बनवायच्या आणि ह्या अकरा जुड्या ज्या आहे त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. अर्पण करण्यापूर्वी तुम-, तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे ती गणपती बाप्पांना सांगायची. गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं. हे म्हणत असताना काय करायचं, तर एक जोडी उजव्या हातावर घ्यायची, एकदा अथर्वशीर्ष म्हणायचं आणि त्यानंतर ती गणपती बाप्पांना अर्पण करायची. पुन्हा दुसरी जोडी हातात घ्यायची, पुन्हा अथर्वशीर्ष म्हणायचं आणि ती अर्पण करायची. असं अकरा वेळेस अथर्वशीर्ष म्हणून अकरा दुर्वांच्या अकरा जोड्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. याने शंभर टक्के तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होते. अर्थात इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपले प्रयत्न देखील प्रामाणिकपणे करायचे आहे. आता हे झाल्यानंतर ह्या दुर्वांचं काय करायचं, तर दिवसभर आपल्याला आपल्या ह्या दुर्वा ज्या आहेत त्या देवघरातच ठेवायच्या आहे. नंतर एखादं मंदिर जवळ असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्पण केलं तरीही चालणार आहे. शक्यतो हा उपाय मंदिरात केला जातो, पण उद्याच्या दिवशी फार गर्दी असणार आहे म्हणून मंदिरात करणं शक्य झालं नाही तर आपण अर्थात घरात करू शकतो. आता हे झाल्यानंतर दुसरा जो उपाय असणार आहे तो खास आपल्या लग्नासाठी असणार आहे. ज्यांचं कुणाचं लग्न जमत नसेल त्यांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला पिवळ्या अक्षता घ्यायच्या आहे. एकवीस पिवळ्या अक्षता, साधे तांदूळ घ्यायचे, ते फक्त तुटलेले फुटलेले नसावे ही काळजी घ्या. त्याला थोडी हळद लावून ते पिवळे करायचे आणि अशा प्रकारच्या एकवीस अक्षता घेऊन आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. पण घेताना किंवा अर्पण करताना पद्धत अशी आहे की आपल्याला वेगवेगळ्या एकवीस गणपतींना अर्पण करायचं. जसं की आपल्या घरामध्ये एक गणपतीची मूर्ती असेल, एखादा फोटो असेल तर त्या ठिकाणी तुम्ही दोन अक्षता अर्पण करू शकतात. त्यानंतर तुमच्या शेजारी पाजारी गणपती बाप्पांची मूर्ती असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्पण केलं तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारे एकवीस गणपतींना आपल्याला ह्या अक्षता अर्पण करायच्या आहे, त्यामुळे एकवीस दाणे आपल्याला घ्यायचे आहे. आता अशा प्रकारे जेव्हा आपण गणपती बाप्पांना अक्षता अर्पण करतो तेव्हा मनोभावे प्रार्थना करायची की हे गणराया, तुझ्या डोक्यावर जशा प जशा पद्धतीने मी अक्षता टाकल्या तशा माझ्याही डोक्यावर अक्षता पडू दे. अशा प्रकारची प्रार्थना करून नक्कीच विघ्न दूर होण्यासाठी जर आपण गणपती रायाला प्रार्थना केली तर निश्चितच आपल्या विवाहाचे योग जुळून येतील. तुमच्या कामामध्ये सातत्याने जर अडथळे निर्माण होत असतील तर उद्या गणेश पूजनामध्ये एक सुपारी ठेवायची आहे आणि पूजाविधी झाल्यानंतर ह्या सुपारीचीही पूजा करायची आणि ती सुपारी जी आहे ती कायमस्वरूपी आपल्या जवळ बाळगायची आहे. कुठलंही महत्त्वाचं काम असेल तर त्या महत्त्वाच्या कामाला जाताना तुम्ही ही सुपारी सोबत घेऊन जायची. निश्चितच तुमच्या कामामध्ये जे अडथळे निर्माण होतात ते दूर झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे एका सुपारीचा देखील आपण छोटासा उपाय निश्चितच करू शकतो. त्यानंतर उद्याच्या दिवशी आवर्जून शमीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. शमीपत्र म्हटलं तर गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुमच्या घराजवळ जर कुठे शमीचं झाड असेल किंवा कुठल्या मंदिरात असेल तर त्या ठिकाणी जाऊन एक शुद्ध तुपाचा दिवा लावा, तिथे बसून गणेश स्तोत्राचं पठण करा. निश्चितच गणपती बाप्पांचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहण्यासाठी आपल्याला मदत प्राप्त होईल. त्यानंतर गणपती बाप्पांची जयंती आहे, त्यामुळे भगवान शंकरांना आणि माता पार्वतीला विसरून चालणार नाही. कुठे भगवान शंकरांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन निश्चितच तुम्ही गणपती बाप्पांची, भगवान शंकर आणि माता पार्वती त्यासोबतच कार्तिक स्वामींची जर पूजा केली किंवा त्यांचं स्मरण करून जर आपली इच्छा मनोकामना त्या ठिकाणी सांगितली तर निश्चितच इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी या शिवपरिवाराचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. त्यासोबतच उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त हिरव्या रंगाचाच वापर करण्याचा प्रयत्न करा. हिरव्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करा. हिरवा रंग जर वापरणं शक्य नसेल तर एखादा रुमाल जरी जवळ ठेवला तरीही चालणार आहे. त्यासोबत गाईला हिरवा चारा खाऊ घाला. पक्ष्यांसाठी हिरवे मूग आपण ठेवू शकतो. मुलांसाठी सांगायचं झालं तर हिरव्या मुगाचे उपाय आपण निश्चितच करू शकतो. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन जर आपण मूठभर हिरवे मूग अर्पण केले तर निश्चितच मुलांच्या बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ होण्यासाठी मदत मिळते, त्यांची बौद्धिक क्षमता सुधारते, शैक्षणिक क्षेत्रातील अडचणी दूर होतात. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी तुम्हाला ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे त्याचं पालन करण्याचा प्रयत्न करा. तशा पद्धतीने तुम्ही उपाय केले, सेवा केल्या आणि मुख्य म्हणजे विश्वास ठेवून जर या गोष्टी केल्या तर निश्चितच गणपती बाप्पांच्या कृपेने विघ्न दूर होतील आणि तुमची प्रगती होईल. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.